दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संचलित संस्कृती महाविद्यालय पूर्णाच्या वतीने 2 दिवसीय संस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 10 ते 11 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये गीत गायन स्पर्धा, डॅन्स स्पर्धा, फॅशन शो स्पर्धा मध्ये जिल्ह्यातील प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपले प्रावीण्य दाखविले. ग्रामीण भागातील मुलांच्या तृप्त गुणाला वाव मिळावा म्हणून या महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याचे प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे सर हे माध्यमाशी बोलताना म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमासाठी संस्कृत महाविद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
कानामध्ये वाले आणि कपाळाला टिका ग, गावातल्या पोरी साऱ्या बघते टकामका ग. Shirt white, collar tight, shirt white, collar tight, त्याला पाहताच दुश्मन थरथरतो, त्याला पाहताच दुश्मन थरथरतो. साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, बुलेट गाडी घेऊन फिरतो.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
के मौसम होने लगे पागल, सबसे होके बेफिक्र नाचू मैं आज छम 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 छम. गाडी बंगला ऐसा मालदार पोरगा चांगला रे, आई शपथ भेटला त्याचा मी जीव बाबला. दिल ये बेचैन है, रस्ते पे चैन है, दिल ये बेचैन है, रस्ते पे चैन है.
प्याले मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान.
हाय, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें, हो गया है कैसा ये कमाल क्या कहें, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें.
लागल्या ओठांच्या पाकळ्या, पडल्या पैंजणाच्या पायात.
साकळ्या फुलू लागल्या ओठांच्या पाकळ्या, पडलं पैंजणाच्या पायात साखळ्या, अन मोराच्या गालावर काय बाई, काय नाच वागलं.
मोहक माझ्या रंगून गेली तरीही नगरी, यावता तुम्ही सोबतीला राखते मर्जीला. चंद्रवाणी रूप माझं, चंद्रवाणी रूप माझं, नजर लावू नका.
उरात होतंय धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरात होतंय धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली.
आता धीर झालो या, अग बधीर झालो या, आणि तुझ्याच सारखी बनून मजनू माग आलो या.
अन उडतंय बुंगाट, पळतंय चिंगाट, रंगात आलं या.
झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झालंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशल टॅटून गोंधलं.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल टॅटून गोंधलं. हात भरून आलो या,
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
आग समद्या पोरात म्या लई जोरात रंगात आलो या.
झालंय झिंग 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 झिंग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संचलित संस्कृती महाविद्यालयच्या वतीनं 2025 संस्कृती महोत्सव 2 दिवसीय साजरा करण्यात आला.
11 आणि 10 जानेवारी या 2 दिवसाच्या भरगच्च स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, जिल्ह्यामधल्या प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन, या महोत्सवामध्ये भाग घेऊन आपलं प्रावीण्य दाखवलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा या महोत्सवामध्ये अनेक स्पर्धकांनी गीत गायन असेल, डान्स असेल, फॅशन शो असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल व अन्य स्पर्धेमध्ये त्यांनी आपलं प्रावीण्य दाखवलेलं आहे. विजेत्यांना बक्षीस वितरणसुद्धा या प्रसंगी करण्यात आलेलं आहे. अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. ग्रामीण भागातल्या जे मुलं आहेत, या ग्रामीण भागातल्या मुलांना सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विद्यार्थी हा मोबाईल आणि या ग्लोबलायझेशनमध्ये वाहत चाललेला आहे, संस्कृतीपासून तो तुटत चाललेला आहे आणि विद्यार्थी हा या संस्कृतीशी नाळ जुडली पाहिजे, महोत्सवाशी त्याची नाळ जुळली पाहिजे, या उद्देशानं हा जो कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात येत आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर CBSE English स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय काम करून त्यांनी अनेक स्पर्धेमध्ये भाग घेऊन विजेतेपद पटकवलेले आहेत. त्याचबरोबर संस्कृती महिला महाविद्यालयाच्या वतीनं सुद्धा या महोत्सवामध्ये अनेक मुलींनी भाग घेऊन त्यांनी फॅशन शोच्या माध्यमातून असेल किंवा डान्सच्या माध्यमातून असेल, त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपलं कलागुणांना वाव दिलेली आहे व त्यांनासुद्धा या यशस्वी स्पर्धेसाठी, यशस्वी महोत्सवामध्ये त्यांनी आपलं एक वेगळा शाळेचा ठसा उमटलेला आहे. मला या प्रसंगी एवढंच प्रसिद्धच्या माध्यमातून सांगायचं आहे की दरवर्षीप्रमाणे हे कार्यक्रम हिराहिराने या महाविद्यालयाच्या वतीनं घेतल्या जातात आणि विद्यार्थ्यांमध्ये जे काही कला गुण असतात त्या सुप्त गुणांना इथं या व्यासपीठ देऊन त्यांच्या या गुणाचं कौतुक केलं जातं, त्यांच्या पाठीहून थाप मारल्या जाते आणि त्यांच्या जीवनामध्ये अनेक अनेक प्रसंगाला त्यांनी मोठे मोठे या कलाक्षेत्रामध्ये त्यांनी नाव करावं. शिक्षणाबरोबरच त्यांचं या क्षेत्रामध्ये सुद्धा नाव झालेलं आहे. या महाविद्यालयाचे अनेक डॉक्टर्स, अनेक इंजिनियर्स, अनेक वकील, अनेक पोलीस डिपार्टमेंटले PSI, police निरीक्षक, परवा महाविद्यालयाची आमची विद्यार्थिनी गुळवे नावाची <clears throat> Mumbai मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी या पदावरती विराजमान झालेले, असे अनेक विद्यार्थी आमचे या माध्यमातून पुढे पुढे जात आहेत. परवा गेल्या महिन्यामध्ये झालेल्या कराटे स्पर्धेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर CBSE English स्कूलच्या मुलींनी प्रावीण्य देऊन त्यांनी विजेतेपद पटकून आणलेलं आहे. त्याचे ते सर्व श्रेय आमचे प्राध्यापक व शिक्षक असणारे संजय श्रीखंडे यांना जात आहे. या महाविद्यालयाचा सर्व सर्व स्टाफ या कामामध्ये एक महिन्याच्या अवधीपासून हिराहिरीने काम करून मेहनत घेतली आणि हा 2025 संस्कृती महोत्सव यशस्वी केला. या सर्व यशस्वी करण्यामागचा संस्कृती परिवारातील सर्व सदस्य, विद्यार्थी व पत्रकार मित्र या सर्वांचं मी या प्रसंगी कौतुक करतो, अभिनंदन करतो, थांबतो. जय भीम.